सध्याच्या या कोविड नाईन्टीनच्या काळात सिन्नर पंचायत समितीच्या आरोग्य विभागाने तालुक्यातील विविध गावात केलेल्या कार्यामुळे तालुक्यातील वाढत असलेली रुग्णसंख्या ही बऱ्याच अंशी आटोक्यात आल्याने सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने सिन्नर पंचायत समितीतील आरोग्य विभागातील अधिकारी व पदाधिकारी यांचा कोविड योद्धा म्हणून प्रशस्तीपत्रक देऊन सर्वांचा गौरव करण्यात आला व त्यांच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. कोविड नाईन्टीन या महाभयंकर आजारावेळी आपल्या जीवाची पर्वा न करता खऱ्या अर्थाने योद्धा म्हणून लढणारे सिन्नर पंचायत समितीतील आरोग्य विभागातील अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने सोमवार दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Mohan Bachhav, doctor L D Patil, तालुका पर्यवेक्षक प्रकाश लाड, तालुका आरोग्य सहाय्यक अशोक सूर्यवंशी, कनिष्ठ सहाय्यक सरला दिवे, धनंजय पानसरे, किरण सोनवणे, प्रकाश जाधव, अनिल नवले, नंदा अहिरे आदींचा कोविड योद्धा म्हणून शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदींसह कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी या सत्कारास अनेकांनी उत्तर देताना दत्ता गोसावी यांचे आभार मानण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपले सामाजिक कार्यकर्ते दत्तभाऊ गोसावी यांचं समाजकार्य मी अतिशय जवळून बघतोय, कारण ते माझ्या गावालाच आहे, त्याच्यामुळे मग लहानपणापासून त्यांचं समाजकार्य बघतोय. वीस क्षेत्रात त्यांनी जे अतिशय चांगलं काम करताय त्यासाठी त्यांना ते स्वतः जाऊन आणि त्यांचा त्यांच्या वतीने आणि त्यांच्या परीने जे जे काही होईल शक्य होईल ते सत्कार करताय. आज आपला कोविड चालू आहे, कोविड काळात पोलीस डिपार्टमेंट, आरोग्य डिपार्टमेंट हे जे डिपार्टमेंट यांनी जे मोलाचं काम केलेलं आहे याचं ते दखल घेऊन आज ते भाजपाचे उपा उपाध्यक्ष आहे. यापूर्वी त्यांनी जिल्ह्याचं पद बघ भूषवलेलं आहे आणि त्यांच्या समाजासाठी पण गोसावी समाजाचं त्यांच्या तिकडे जिल्ह्याचं पद आहे. तर अशा विविध पदावर त्यांना म्हणजे वेगवेगळ्या संघटनेवाले स्वतःहून त्यांना बोलावत आहे, कारण त्यांचं समाजकार्य तितकं चांगलं आहे. आज त्यांनी आपल्या या सिन्नर तालुक्यात कोविडचं जे दिवसेंदिवस जे रुग्णांची संख्या वाढत होती ते नियंत्रणात आणण्याचं काम आपल्या आरोग्य विभागानं अतिशय चांगल्या रीतीनं प्रयत्न करत आहे आणि त्याची दखल घेऊन आज भाजप भाजपचे जे सत्ता आहे आपल्या पूर्ण दे देशावरती मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पूर्ण बीजेपीच्या मार्गदर्शन करत दत्तभाऊंचं काम अतिशय चांगल्या तालुक्यात चालतंय. आज त्यांना उपाध्यक्षपद मिळाल्यापासून तर त्यांच्या कामात अजूनही भर पडलेला आहे आणि त्यांनी आपल्या कामाची दखल घेऊन आपले तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव सर, त्यांचे सहकारी पाटील सर कोविडच्या काळात जे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताय, कोविडचे पेशंट हाताळताय, तर अशा कामाची दखल घेऊन दत्तभाऊंनी आज खरोखर आमच्या आरोग्य विभागा विभागाकडे आज लक्ष देऊन आम आम्हाला एक म्हणजे याच्यातनं आम्हाला एक प्रोत्साहन देण्याचं काम करता येते. आणि सर म्हणजे दत्ताभाऊ आम्ही खरोखर आपले ऋणी आहे. त्या आपण बीजेपीचे उपाध्यक्ष असताना आम वेळात वेळ काढून आमच्या कार्याची दखल घेऊन, आमच्या सरांच्या कार्याची दखल घेऊन आपण जो काही आमचा छोटेखानी सत्कार केलेला आहे, तर आम्ही आमच्या आरोग्य विभागाच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आपले शतशः ऋणी आहोत. आणि यानंतरही आपलं आपण विविध समाज कार्य करता, तर आमच्या विभागाच्या आमच्या एच ओ डींच्या एच ओ डींना वेगवेगळ्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करा, त्यांना सहकार्य करा आणि समाजकार्याच्या आमच्या हातून आम्ही आरोग्य विभागात काम करत असताना आमच्या हातूनही समस्या होत असते, पण आमच्या समाजसेवेची दखल आपल्यासारख्या लोकांनी घेतल्यानंतरच आम्हाला अजून प्रोत्साहन निर्माण होतं. तर आपण विविध गटातील पद आपल्या वतीने आपण बीजेपीचे पण मला या या वतीने आपण सर्व विविध गटातील पदाधिकाऱ्यांना पण एक विनंती करायची का आपण आम्ही या कोविड काळात जे काम करतो याची दखल घेऊन मीडियाच्या माध्यमातून आमच्या अधिकारी वर्गाचा, आमच्या कर्मचारी वर्गाचा आदर आदर तीर्थ करावा आणि आमच्या कामाला प्रोत्साहन निर्माण करावं.
नमस्कार, मी डॉक्टर लहू पाटील. मी कोविडचं सध्या तालुक्यातील काम बघतो. आज <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, गेले सहा महिन्यापासून आपला पंचायत समिती सिन्नर येथील आरोग्याचा संपूर्ण स्टाफ, मग त्याच्यामध्ये अगदी आपले शिपायापासून तर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांपर्यंत या संपूर्ण जणांचा जरी ते प्रत्यक्षात सहभाग नसले तरी दररोजचं जे काही आहे रिपोर्टिंग आहे, त्यानंतर पेशंटचं पेशंटचा फॉलोअप आहे, या सगळ्यांचं काम हे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय जे आहे आरोग्य विभागातून चालतं. यामध्ये प्रामुख्याने आमचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहनजी बच्छाव, त्यानंतर <clears throat> संपूर्ण आमची टीम आज आमच्या सहा महिन्याच्या कार्याची दखल आपले सिन्नर तालुक्याचे भाजपचे तालुका उपाध्यक्ष श्री दत्तात्रयजी गोसावी यांनी घेऊन आम्हाला आवश्यक असणारं मास्क, त्यानंतर प्रमाणपत्र आणि छोटीशी गिफ्ट असं आम्हाला त्यांनी आमच्या कार्याची पावती म्हणून दिलेलं आहे. त्यामुळे मी <clears throat> संपूर्ण तालुका आरोग्य विभागाच्या वतीने त्यांचं व त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून आभार मानतो आणि आम्हाला त्यांनी केलेल्या कृत्याची खरोखरच म्हणजे अभिनंदनीय आहे आणि त्यातून आम्हाला अजून उत्साह मिळतो, नवीन प्रेरणा मिळते अजून कार्य करण्याची.